हा आहे एका कुटुंबाचा कोलमडलेला संसार, जिथं एक बाप आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी रात्रंदिवस राबला, पण शेवटी कर्जाच्या विळख्यात अडकून स्वतःचं आयुष्य संपून गेला. त्या त्या एका निर्णयाने घरातला दिवा मालवला आणि मागे राहिले फक्त दुःख, अश्रू आणि प्रश्नचिन्हे. आईच्या डोळ्यात आजही विश्वास नाही की तिचा संसार उजाडला आहे. मुलगा अजूनही बापाला हाक मारतोय आणि ही लेक जी आतून तुटली आहे, पण तरीही निर्धाराने उभी आहे, कारण तिला वाटतं तिच्या वडिलांचं स्वप्न, शेत अजूनही जिवंत आहे. ती ठरवते, आता वेळ आली आहे बदलाची. जुन्या पद्धतींना सोडून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करायची. ती केवळ शेतीच नाही, तर तिच्या वडिलांचं स्वप्नही उभं करणार आहे. ही गोष्ट आहे एका लेकीच्या संघर्षाची, जी काळाच्या वादळात आपल्या मातीतली ताकद विसरत नाही. चला तर पाहूया तिचा प्रवास, पारंपरिक शेतीपासून आधुनिक शेतीपर्यंतचा. स्मार्ट शेती एक आशेचा किरण, स्मार्ट शेती एक आशेचा किरण.
आई, काय करायचं ग पुढे? बाप तर गेला कर्जाचं भलं मोठं गटुडं ठेवून आपल्या पुढं. आपला अजिबात विचार केला नाही ग त्यानं. आता आपण बी करीतच होतो की कष्ट, फिटलं असतं कर्ज आज न उद्या.
अरे दादा, बान अख्खी जिंदगी या वावरात घातली. इतकं दिवस रात्र कष्ट करून सुद्धा आपल्यावरचं कर्ज होतच नाही. बिचारा हतबल झाला रे. नाकर्तेपणाची जाण फार वाईट असते.
म्हणून का लेकरा बाळांना उघड्यावर सोडून जायचं का? मी होते की त्यांच्या संग अजून बैलावानी राबायला. कधी फुटक्या महिन्याचा विचार केला नाही का, कवा नवं लुगडं घेतलेलं आठवत नाही, कधीही कायाचा हट्ट केला नाही. लगीन झाल्यापासून जे घरात आले ते गाढवागत कामाला झुकले. स्वतःच्या हौशी मौशीचा पण विचार केला नाही. सारखं वावर वावर, पण काय फायदा झाला?
अगं आई, आपलं वावर आहे तीन एकराचं, त्यात काय उत्पन्न निघतंय ग? नुसतंच कष्ट करायचं तर ते हातात ना पदरात. सावकाराच्या घशात घालून बी त्याचं पोट भरणं. पुन्हा या पावसाचं तसं, त्याला मालक त्योच, कधी मेहरबान होतोय असं सांगता येत नाही ग. कसं व्हायचं पुढं, कसं फेडायचं इतकं कर्ज?
दादा, आई, मी एक बोलू का?
बोल की.
मी शेती करायचं ठरवलंय.
काय शेती करायची?
हो, मी एवढे शिकले, बी एस सी ॲग्री झाले. बाबांनी माझ्या शिक्षणासाठी एवढा खर्च केला. मला वाटतंय की त्या शिक्षणाचा उपयोग करण्याची वेळ आली आहे.
म्हणजे नेमकं करणार काय तू?
मी नाविन्यपूर्ण शेती करणार आहे, ज्यात तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. कमी मनुष्यबळ आणि योग्य तंत्रज्ञान वापरून शेती केली जाते. हवामानाच्या अंदाजावर पिकांची निवड, खतांची मात्रा आणि योग्य बाजारपेठ शोधणे या सर्व गोष्टी यात येतातच.
अगं तायडे, माझं अर्ध आयुष्य गेलं या वावरात आणि बापाची तर जिंदगी सरली इथं. इथं असलं काय बी जमत नसतंय बघ. लोक हसतील आपल्याला. असलं फक्त शाळा आणि कॉलेजातच शिकवतात, ते घरी नाहीत आणीत. त्याचा आपल्याला काय बी फायदा होत नसतोय बघ. आता तूच सांग, असं जर असतं तर आपल्या बापदादींनी नसते का केल्या या गोष्टी? आम्ही काय येडे आहेत इथं उगाच राबायला? इथं बाचं एवढं कर्ज फेडायचं पडलंय आणि तुझ्या डोक्यात हे नवीनच खूळ शिरलंय बघ.
अरे पोरा, मी म्हणते औंदा पोरीचं लगीन करावा, पण त्यासाठी पैक लागतील, घर पडायला झालंय ते बघायचं आणि आपल्या पुढे वेगळंच काहीतरी झालं. तो बाबा तर झाला मोकळा.
अगं आई, दादा, पण तसं नाही. तुम्ही ज्या पद्धतीने शेती करत आहात त्यात आपण जास्त काहीच मिळवू शकत नाही. निव्वळ कष्ट वाया जाईल. काय फायदा बैलासारखं राबून? नुसतं कष्ट केलं पण परिस्थितीत काही फरक पडला नाही. आपल्या बाहेरच्या वेगवेगळ्या देशात आणि काही भागात किती पद्धतशीरपणे शेतीत तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. यांत्रिकीकरण, ठिबक सिंचन, ड्रोन तंत्रज्ञान, जैव तंत्रज्ञान, साठवणूक प्रक्रिया आणि इत्यादी तंत्रज्ञानाचा वापर करून शेती केली जाते. मला तर वाटतं जर आपण या सर्व तंत्रज्ञानाचा वापर आपण आपल्या शेतीत केला तर आपण आपली परिस्थिती नक्की बदलू शकतो.
खरंच तायडे, हे सगळं होऊ शकतं? मला तर अजिबात या गोष्टीवर विश्वास नाही बघ. अगं आपण आधी कधीच केल्या नाही त्या गोष्टी, आणि आपल्या बाप दादींनी तर या गोष्टीचा कधी विचार सुद्धा केला नसेल बघ. आपली जवारी आणि बाजरी करायची आणि तालुक्याला शेतकडे तो सांगन त्या भावात द्यायची, हेच आपलं काम.
अगं दीक्षा, असं काय बी नसतं का जमत वावरात. तिथं फक्त कष्ट करायचं आणि बाकी समजा देवावरतीच सोडून द्यायचं. तोच ठरवतो आपल्याला काय द्यायचं आणि काय नाही द्यायचं ती.
बरोबर बोललीस बघ आहे. मी लहान होतो तेव्हापासून बघतोय, आज्यानं पण तशी शेती केली, बानं पण तशी शेती केली आणि आता आम्ही पण तशीच करणार.
म्हणूनच आजीची आणि बाची पण परिस्थिती तशीच राहिली ना, का काही बदलली काही? हे बघ दादा, जर आपण बदल केला नाही तर कसं बदलणार? आज्याच्या आणि बाच्या याला नव्हतं एवढं तंत्रज्ञान, पण आता मी शिकली. बानं काहीतरी अपेक्षेनेच मला बी एस सी ॲग्रीला पाठवलं होतं ना. मला पण त्यांचे स्वप्न पूर्ण करायचे. तुम्ही दोघांनी जर साथ दिली तर आपण नक्की करू शकतो. बाचं सर्व कर्ज फेडू आणि घर सुद्धा बांधू.
अगं तायडे, नुसतं स्वप्न बघून काही बी होत नसतंय.
अरे पोरा, ती एवढं म्हणती तर ऐक की तिचं एवढी बात.
एवढी बार आणि एवढा सीझन फुकट गेला म्हणजे कर्जाचा डोंगर अजूनच वाढणार. ते काय नाही, माझ्या शेतात मी असले तंत्रज्ञान फिंत्रज्ञानाचे उद्योग आहेत ना अजिबात खपून घेणार नाही. मला फक्त बाच्या कर्जाचा डोंगर दिसतोय पुढं.
यावर एकच पर्याय आहे.
काय
आपल्याकडे तीन एकर जमीन आहे, त्यापैकी एक एकर मला दे.
काय तायडे, वाटण्या करतेस होय ग?
नाही रे दादा, नाही, वाटण्या नाही करत. या वर्षीसाठी दे, प्रयोगासाठी म्हणून तर देशील. मी आतापर्यंत तुझ्याकडे काहीच मागितलं नाही. भाऊबीजेची वळण म्हणून तर देशील, फक्त वर्षभरासाठी.
बरं ठीक आहे, पण मला काही लय पटलेलं नाही. भावकी काय म्हणाल? आणि एक ध्यानात ब- ठेव बरं का तडे, तुझ्या असल्या उद्योगांसाठी ना मी तुला एक रुपयाची पण मदत करणार नाही. तुझं तुलाच बघायला लागणार.
मी तुझ्याकडे पैसे मागणार नाही.
येतो मी.
दीक्षा, अगं ए दीक्षा, आहेस का ग घरात?
अगं दीक्षा, बघ कोण आलंय ती.
आले आले. अगं सीमा, उमा, तुम्ही या ना, या आत या. बसा.
बसा गं पोरींनो, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते.
कशी आहेस ग तू?
बरे आहे.
तुझ्या बाबाविषयी ऐकून खूपच वाईट वाटलं ग, खूपच वाईट झालं.
हो ग, संकट काही सांगून येत नाही, पण परिस्थिती सुधारण्यासाठी यातून बाहेर पडावंच लागेल. म्हणूनच मी एक निर्णय घेतलाय. आता रड आता रडायचं नाही, आता फक्त लढायचं, फक्त लढायचं. तुम्ही दोघी मला यात साथ द्याल ना?
आम्ही शंभर टक्के तुझ्या सोबत आहोत, पण तू करणार काय आहेस?
सोबत आहोत. मी आधुनिक पद्धतीने शेती करणार आहे, पण याला माझ्या घरच्यांचा पूर्ण विरोध आहे. पण मी ठरवलंय, आता मागे हटायचं नाही.
अगं, तुला जी जी मदत लागेल ना ती आम्ही करू. माझी आई सरपंच आहे, तिच्याकडून काही शासकीय योजनेचा लाभ मिळू शकतो.
हो, आणि माझी ताई कृषी सहाय्यक आहे, तिची आपण मदत घेऊ शकतो. काल आमच्या कॉलेजमध्ये चर्चा चालली होती की बारामतीला मोठं कृषी प्रदर्शन भरलंय. त्या कृषी प्रदर्शनामधून आपल्याला आधुनिक शेतीबद्दलची भरपूर माहिती मिळते. आम्ही कॉलेजच्या मुली तिथे जाणार आहोत, तू पण ये.
अरे वा, ज्या गोष्टीची माहिती होती ती संधी आपोआप चालून आली आहे. मी नक्की येईल.
हो, मग मी तुला तिथेच भेटेन.
हो हो.
दीक्षाच्या मैत्रिणी दीक्षाचा निरोप घेतात आणि दुसऱ्या दिवशी कृषी प्रदर्शनाला जाण्याची तयारी करतात. कृषी प्रदर्शनाचा दिवस उजाडतो.
कृषिकच आलया वार. जिकडं तिकडं सुसाट सुटलं, कृषिकच आलया वार. चला पाहूया घरी नेऊया शेतीच टेक्निक न्यार. चला पाहूया घरी नेऊया शेतीच टेक्निक न्यार. दुनिया भारी र किमिया न्यारी र, आलया दारी राजा र.
फळा फुलांची नियंत्रित शेती, ड्रोन रोबोटची पहा महती.
फळा फुलांची नियंत्रित शेती, ड्रोन रोबोटची पहा महती. नव्या वाणाच नव नव पीक, पॉली हाऊस म्हणजे ड्रोन तीर.
नव्या युगाची मशागतीची धनवीर मिळव सारण्यारी. आधुनिक तंत्र शेतीचा मंत्र समजून घ्या हो सारं.
अरे वा, किती मोठं आहे हे कृषी प्रदर्शन आणि इथं किती भारी भारी यंत्र आहेत. मी अगदी योग्य ठिकाणी आले आहे. अगं सीमा.
दीक्षा आलीस?
हो.
हो, मग चल कृषी प्रदर्शन बघू.
हो हो चल. किती भारी भारी यंत्र आहेत ग इथं.
हो बघ ना.
किती मोठं आहे हे. माझा तर माझ्या डोळ्यावर विश्वास बसना. चल इथून सुरुवात करूया, इथं बसून जायचं.
हो.
या या, नमस्कार.
नमस्कार
नमस्कार. मी रुपाली. स्वागत आहे आपलं आमच्या छोट्याशा स्टॉलवरती. बरं, मी आपली काय मदत करू शकते?
मॅडम, मी आधुनिक शेती करायचं ठरवलंय आणि यासाठी मला तुमच्याकडून मदत हवी आहे.
हो का नाही, मग तर तुम्ही अगदी बरोबर ठिकाणी आला आहात. आधुनिक शेतीसाठी लागणारी ही सर्व यंत्रे आहेत, ज्याची माहिती की मी तुम्हाला देते. हे बघा, हे आहे ड्रोन. याचा उपयोग फक्त लग्नातच होत नाही बरं का.
अहो, मग या ड्रोनचा शेतीत काय उपयोग?
अगं, आधुनिक शेतीसाठी लागणारी पाणी, खत, पिकांवरील रोग व पिकांना खत पुरवता येणे याची योग्य माहिती गोळा करतो आणि ड्रोनमुळे वेळ वाचतो, कष्ट वाचते. महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्याच्या आरोग्याला धोका कमी होतो बरं का.
बरं, ते सगळं खरं आहे, पण या बुजगावण्याला काय इथं उभा केलंय?
अहो, ते बुजगावणं नाही, त्याला रोबोट असं म्हणतात. थांबा, तोच तुम्हाला काही योग्य माहिती सांगेल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्मार्ट ॲग्री रोबोट, तुमचा शेतीसाठीचा मदतनीस, तुमचा सोबती. मी शेतात तण ओळखून काढू शकतो, कीटकनाशक अचूक पद्धतीने फवारू शकतो आणि बी बियाणं पेरणीही करू शकतो. माझ्यात सेन्सर आहे, ज्यामुळे मातीतील आर्द्रता, हवामानाचा अंदाज, पिकांची तब्येत याची माहिती मी देऊ शकतो. मी काम करतो थकवा न येता, रात्रंदिवस, पाऊस वा ऊन काहीही असो. शेतकऱ्यांचा वेळ वाचवणं आणि नफ्यात वाढ करणं.
हीच माझी खरी ताकद आहे.
अरे वा, खरंच या रोबोटचा शेतीत किती उपयोग आहे. खरंच बाई, तंत्रज्ञानाने खूप प्रगती केली आहे आणि आता शेतीत पण किती उपयोग आहे. आणि आम्ही बाई या पारंपरिक शेतीतच बसलो.
अगदी खरे ना, तंत्रज्ञानाने फार प्रगती केली आहे. जसं की स्मार्ट ट्रॅक्टर, रोटर अशी कितीतरी यंत्रे जी की शेती संजीवनी ठरतात आणि अशा यंत्रांची निर्मिती तर दिवसेंदिवस वाढतच चालली आहे.
बरं, ते सगळं खरं आहे मॅडम, पण त्या ड्रोनची किंमत किती आहे?
या ड्रोनची किंमत साधारणतः दोन ते पाच लाखापर्यंत आहे बघ.
मग आम्हा गरीब शेतकऱ्याला कसं परवडणार?
तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे समूह शेती.
आता समूह शेती ही काय नवीन भानगड?
अगं मी बी पहिल्यांदाच ऐकते.
समूह शेती म्हणजे गरजू शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एकमेकांना मदत करणे. जसं की तुम्हाला एखादे यंत्र विकत घ्यायचे असेल तर सर्वांनी एकमेकांना मदत करून आपली गरज भागवणे आणि यासाठी शासन पन्नास टक्के सबसिडी पण देतंय.
अरे वा, ही तर फारच छान संकल्पना आहे. पण असे गरजू शेतकरी शोधायचे कुठे?
अहो, त्यासाठी आम्ही आहोत ना. हे बघा, इथे तुम्ही तुमचं नाव, गावाचं नाव आणि मोबाईल नंबर लिहा. मी तुम्हाला आजूबाजूच्या गरजू शेतकऱ्यांच्या गटामध्ये समाविष्ट करते.
अरे वा मॅडम, तुम्ही तर खूपच छान माहिती दिली. मी आता नक्कीच या आधुनिक तंत्रज्ञानाने स्मार्ट शेती करू शकते.
हो का नाही?
येऊत का मॅडम?
हो या.
धन्यवाद. धन्यवाद. चला, आता आपल्याला योजना पाहिजेत ना.
हो हो.
किती फळण फुलून किती भारी आहे इथं. चला आता इथे योजना दिसत आहेत, चला बघूयात योजना. नमस्कार ताई, मी आधुनिक शेती करायचं म्हणते.
नमस्कार. वा, फारच छान. नाही तर आपल्या गावाकडचे लोक अशा प्रकारचा विचार सुद्धा करत नाही. काय मदत करू शकते बरं मी तुला?
ताई, मला कर्ज हवे आहे आणि यासाठी माझ्याकडे काहीच माहिती नाही.
मी तुला सर्व माहिती देते, पण यापूर्वी तुला शेती किती करायची आहे?
मला एक एकर शेती करायची आहे आणि यासाठी मला खर्च किती लागेल?
आता एक एकर शेती म्हणजे तुला कमीत कमी एक लाखांपर्यंत कर्ज घ्यावे लागेल. या कर्जासाठी शासनाच्या विविध योजना आहेत, त्या योजनांविषयी मी तुला माहिती देते. ही बघ, ही आहे प्रधानमंत्री मृदा योजना. यातून तुला शेतीविषयक पाच लाखांपर्यंत कर्ज मिळू शकते. तसेच स्त्री शक्ती आणि उद्योगिनी याही खास महिलांसाठीच्याच योजना आहेत.
मग ताई, यातील कोणती योजना माझ्यासाठी उपयोगी पडेल?
ती बघ, ती कृषी समृद्धी योजना. या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस म्हणजे या वर्षीपासूनच कृषी क्षेत्राच्या सतत विकासासाठी महाराष्ट्र सरकारने पाच हजार वार्षिक निधी देण्याची घोषणा केली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तर महिला शेतकरी आणि अल्पभूधारक शेतकरी यांच्यासाठी विशेष तरतूद केलेली आहे. आपण या योजनेतूनच तुला कर्ज मिळवून देऊ.
मग ताई, यासाठी मी अर्ज कुठे करू?
तू आपल्या कृषी कार्यालयात ये, येथून तुला योग्य मार्गदर्शन मिळेल. तसेच तू ई पीक पाहणी आणि फळबाग यांची सुद्धा माहिती घे आणि फार्मर I D सुद्धा काढ. तो सुद्धा तुला विविध योजनेसाठी उपयोगी पडेल.
ताई, हे कर्जाचं तर झालं, पण जर मला शेतीत काही अचानक अडचण आली तर?
हे बघ, तू मोबाईल किंवा टॅबचा वापर करून तुझ्या शेतातील समस्या शेतातूनच सोडवू शकतेस. हा बघ, हा आहे टॅब. यामध्ये खूप सारे ॲप असतात. त्या ॲपवरून तू तू तुझ्या शेतीविषयक शंका विचारू शकतेस.
धन्यवाद ताई, तू तर खूपच छान माहिती दिली. आता पेरणीचे दिवस जवळ यायला लागले. मी लगेच तयारी लागते, नाही तर ऐन वेळेस माझा भोंदळ उडाल. येऊन भेटते मी तुला तुझ्या कृषी कार्यालयात.
अगं धन्यवाद काय, त्यात आमचं कामच आहे हे.
हो हो.
पण ये तू पेरणीच्या अगोदर सगळी तयारी करू आपण.
हो हो, येऊ का?
हो होय.
दीक्षा गावाकडे जाऊन शेतीसाठीची पूर्ण तयारी करते. कर्ज मिळवते. समूह शेतीच्या गटामध्ये समाविष्ट होऊन त्या शेतकऱ्यांच्या मदतीने विविध साहित्याची खरेदी करते. पेरणीचे दिवस सुरू झालेले आहेत. शेतीमध्ये भाऊ आणि दीक्षा आपापल्या पद्धतीने शेती करण्यास सुरुवात करतात.
यंदा चांगलाच पाऊस पडलाय. चला रे सर्जा राजा, पेरू बिगी बिगी. हे, चला रे सर्जा राजा. आहे आहे, अगं आले का नाही बाया खुरपायला? नसले आले तर चल आपणच खुरपू.
दीक्षा, पिकांवर रोग पडल्यासारखा वाटतोय. मला वाटतंय फवारणी करावी लागेल. चल, ड्रोन घेऊन ये, आपण फवारणी करूया.
अरे पोरा, ती बघ दीक्षाने तिच्या शेतात हेलिकॉप्टर सारखं काय आणले. ते पाऊस बी पाडतोय, बुरबुर बी असते. या पोरीचं तर काहीतरीच नाव आलंय बाबा.
अगं ती पोरगी काही बी करते, जाऊ दे तिकडे.
अहो सरपंच, तुम्हाला ती दीक्षा माहीत आहे का?
हो माहिती आहे ना, माझ्याच मुलीची मैत्रीण आहे. पण का विचारताय तुम्ही?
अहो सरपंच, तुम्हाला माहीत नाही का त्या मुलीनं किती जिद्दीनं आधुनिक तंत्रज्ञानाने शेती केली आणि तिची शेत ती आपल्या गावात सर्वात उत्तम आणि फायदेशीर ठरत आहे. मला तर वाटतं आपण तिच्या शेताला चक्करच मारून येऊयात.
अरे वा, ही तर फारच चांगली गोष्ट आहे. मग चांगल्या गोष्टीला उशीर कशाला, चला तर जाऊन येऊया.
चला. किती छान आले ना टोमॅटो किती वा, खूपच छान हा.
अरे वा दीक्षा, काय स्वर्ग उभा केलास वावरात. असं पीक तर मी माझ्या बाप जन्मात पण पाहिलं नाही. माझा तर माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नाही की असं पीक कोणी करेल आपल्या गावात.
काकू, इच्छाशक्ती आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने आपण सर्व काही शक्य करू शकतो. आता हेच पहा ना, मी बाजारभाव पाहत होते आणि माझा जो एक टोमॅटोचा प्लॉट आहे तो एक लाखापर्यंत जाईल. म्हणजे माझं कर्ज त्यातच फिटेल आणि उरलेले पीक हा तर माझा निव्वळ नफाच आहे.
हे कसे शक्य केलास? आणि तू तर शेतात उभीस, बाजारभाव ते पण एक लाखाचा.
सोपं आहे. आपला मोबाईल किंवा टॅब यावर विक्रीविषयी, बाजारभावाविषयी देशातील नव्हे परदेशातील सुद्धा माहिती मिळते. मग जिथे जास्त भाव तिथे आपण आपला माल विकू शकतो, अगदी परदेशात सुद्धा.
अगदी खरे.
अरे हे तर खूपच नवीन आहे. असंच जर आपल्या गावातल्या सर्व लोकांनी केलं तर आपलं गाव सुजलाम सुफलाम होईल आणि आपल्या गावाची प्रगती पण होईल. नवे नवे तर आपल्या देशाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. दीक्षा, मी तुला एक विनंती करू का ग?
काकू, विनंती काय, हक्काने सांगा.
तुझ्या या शेतामधल्या प्रयोगाची माहिती आपण सर्व लो- लोकांना देण्याचा प्रयत्न करू. मी उद्याच या संबंधित ग्रामसभेचे आयोजन करते. सोबतच तू, तुझे सहकारी आणि हा तुझा रोबोट पण घेऊन ये. आता लगेच मी दौंडीची सोय करते. येऊ का ग दीक्षा?
हो हो, या या.
ऐका हो ऐका, उद्या दुपारी बारा वाजता ग्रामसभा आहे. सगळ्यांनी हजर राहा. शेतीची नवी रीत जाणून घ्या. शेतात सोनं पिकवा. ऐका हो ऐका.
सर्व गावकऱ्यांना नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आज अचानक ग्रामसभा बोलवण्याचं तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, पण कारणही तसेच आहे. आपल्या गावची एक मुलगी दीक्षा, दीक्षा तिने या काही दिवसामध्ये शेतीमध्ये जे काम केलंय ते आपण जण पाहतच आहोत. शिक्षणाने, आधुनिक तंत्रज्ञानाने काय क्रांती घडू शकते याचं जिवंत उदाहरण याच देही याचा डोळा पाहिलं. आता या क्रांतीमध्ये मला आपली गरिबी हटवण्याची आशा दिसत आहे, म्हणूनच आपण इथं जमलो आहोत. आज दीक्षा आणि तिचे सहकारी हे आपल्याला आधुनिक शेतीविषयी मार्गदर्शन करणार आहे. याचा नक्कीच फायदा होईल बरं का. म्हणून मी दीक्षाला अशी विनंती करते की तिने तिच्या आधुनिक शेतीविषयी यशोगाथा सांगण्यासाठी मंचावर यावे.
आदरणीय सरपंच साहेब, कृषी अधिकारी आणि माझे शेतकरी बांधव आणि भगिनी, मी दीक्षा, एका सामान्य शेतकऱ्याची मुलगी. माझं बालपण शेतीच्याच राजखंच्यामध्ये गेलं. पेरणी, कापणी सगळं जवळून पाहिलं. पण दुर्दैवाने माझ्या वडिलांना कर्जाचा भार सहन झाला नाही आणि त्यांनी आत्महत्या केली. त्याच वेळी आमचं आयुष्य एका क्षणात बदलून गेलं. शेतीत म्हणावं असं काही नव्हतं आणि पाठीवर जबाबदाऱ्यांचं ओझं होतं. पण त्याच वेळी मी माझ्या मनात ठरवलं, ही शेती बदलायची, ही शेती माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करणार. आणि इथूनच माझ्या शोधायला सुरुवात. माझ्या मैत्रिणीने सांगितलं की बारामतीला स्मार्ट कृषी प्रदर्शन भरलं आहे. मी तिथं उत्साहाने गेले. तिथं गेल्यावर माझा माझ्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. शेतात वापरणारी यंत्र, सेंद्रिय खतं, हवामान ॲप, बाजार व्यवस्थापनाचे प्लॅटफॉर्म, एवढं सगळं शेतकऱ्यासाठी तयार आहे हे मला माहीतच नव्हतं. आणि तिथंच मला वाटलं, मी हे काहीतरी वेगळं करणार आहे.
अगं ए पुरी, आज काय वेगळं केलंय का? मला तरी म्हातारीला सांग, म्हणजे मी तरी आमच्या पोरांना सांगन.
सांगते आजी, बसा. मी गावात परतल्यानंतर सर्वप्रथम गरजू शेतकऱ्याच्या गटात सामील झाले आणि आम्ही मिळून समूह शेतीचा विचार केला. कारण माझ्या लक्षात आलं, एकट्याने करायला खूप काही असतं आणि एकत्र केलं की मार्ग मोकळा होतो. आणि आम्ही मिळून समूह शेती करू लागलो. उत्पादन, फवारणी, सिंचन, विक्री अशा अनेक योजना करू लागलो.
अगं ए पुरी, तू तुझ्या शेतात तसलं हेलिकॉप्टर आणलं होतं का? ते भूर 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 वाजत होते, त्याच्याविषयी सांग की जरा यांना.
सांगते आई, बस. मी प्रदर्शनात पाहिलेले ड्रोन आणि रोबोट मला विसरता आलं नाही. मी कृषी अधिकाऱ्यांकडे विचारलं आणि आमच्या गटासाठी एक ड्रोन आणि एक रोबोट विकत आणला. अगदी अविश्वसनीय अनुभव होता. पूर्वी जिथं एक एकरावर फवारणीसाठी दोन माणसं दोन दिवस लागायचे, तिथं आता या ड्रोनने आणि रोबोटने तासभरात काम झालं. ना माणसांचा थकवा ना विषारी औषधांचा स्पर्श. तंत्रज्ञानाच्या मदतीने आम्ही सुरक्षित शेती करू लागलो.
अगं दीक्षा, आपल्या गावातले शेतकरी इतकं कष्ट करतात तरी त्यांना बाजारभाव भेटत नाही. तू काय अशी जादू केलीस, तुला इतका बाजारभाव भेटलाय? सांग की जरा आम्हाला तरी.
मला पण तसंच वाटायचं, शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव भेटत नाही, दलालांच्या तोंडावर अवलंबून राहावं लागतं. मग मी मोबाईलमध्ये ॲग्री मार्केट, किसान सुविधा आणि येणे हे ॲप्स डाउनलोड केले. दररोज सकाळी उठल्यानंतर बाजारभाव तपासते. कुठकुठल्या पिकाला किती भाव आहे हे समजलं की थेट व्यापाऱ्यांशी संपर्क करते. आता या मोबाईलने माझा माल गावाबाहेर विकला जातोय. मी व्यापाऱ्यांकडे जात नाही, ते आता माझ्याकडे येतात.
ताई, तू करून दाखवलंस, बाचं स्वप्न जगवलंस. आता मीही तुझ्यासारखी आधुनिक शेतीच करणार. जिच्या हाताला मातीचा सुगंध आहे, जिच्याकडे आधुनिक शेतीचा मंत्र आहे, अशी आमची ताई अख्ख्या गावची शान आहे.
या सगळ्या प्रवासात
आमची ताई गावाची शान आहे. आमची ताई गावाची शान आहे.
या सगळ्या प्रवासात एक गोष्ट जाणवली, शेती म्हणजे मागासलेपण नाही, ही तर विज्ञानाची सर्वात पुरातन प्रयोगशाळा. यात प्रत्येक दिवस नवीन असतो. थोडं डोकं चालवलं, आधुनिकतेकडे उभे राहिलो तर ही शेती आपल्याला आत्मनिर्भर, कर्जमुक्त आणि समृद्ध करू शकते. आज मी जे काही बोलत आहे ते मी वाचून शिकले नाही, ते मी अनुभवातून शिकले. माझ्या वडिलांचं स्वप्न, माझ्या आईची धडपड आणि समूह शेतीतील माझ्या मित्रमैत्रिणींची साथ यांनी मला चालायला शिकवलं आणि तंत्रज्ञानाने मला उडायला दिलं. आज मी इथं उभी आहे कारण मी स्वतःवर विश्वास ठेवला, माझ्या मातीवर विश्वास ठेवला आणि माझ्या शेतीवर प्रेम केलं. तुम्हाला हे सांगायचं आहे, वेळ बदलते, शेतीचं स्वरूप बदलतंय. आपण जुने मार्ग सोडू नका, पण नवीन तंत्रज्ञानाची साथ घ्या, कारण शेवटी माती ही तीच आहे. पण पाणी, बी, औषध आणि आपली दृष्टी जर बदल- दृष्टी जर बदलली तर फळही बदलतात. चला तर सर्वजण मिळून नवीन शेतीत संस्कार घडवू, तंत्रज्ञानाशी मैत्री करू, आत्मनिर्भर होऊ, स्मार्ट शेती करून आपलं भविष्य घडूया. चला सर्वजण मिळून शपथ घेऊया. आता आम्ही शपथ घेतो की
आता आम्ही शपथ घेतो की
आ- आम्ही आधुनिक शेती सोडून
आम्ही आधुनिक शेती सोडून
नवीन तंत्रज्ञान आत्मसात करू.
नवीन तंत्रज्ञान आत्मसात करू.
पाण्याची, विजेची, बियाण्यांची शाश्वत बचत करू.
पाण्याची, विजेची, बियाण्यांची शाश्वत बचत करू.
ड्रोन, मोबाईल ॲप आणि वैज्ञानिक सल्ल्यांचा योग्य वापर करू.
ड्रोन, मोबाईल ॲप आणि वैज्ञानिक सल्ल्यांचा योग्य वापर करू.
एकमेकांना मदत करू, गटशेती करू.
एकमेकांना मदत करू, गटशेती करू.
मुलांना शेतीकडे प्रेरित करू.
मुलांना शेतीकडे प्रेरित करू.
कर्जमुक्त, सशक्त, समृद्ध शेतकरी बनू.
कर्जमुक्त, सशक्त, समृद्ध शेतकरी बनू.
आपल्या गावाला स्मार्ट शेतीचा आदर्श बनू.
आपल्या गावाला स्मार्ट शेतीचा आदर्श बनू.
पारंपरिक शेती सोडू,
आधुनिक शेतीची कास धरू.
पारंपरिक शेती सोडू,
आधुनिक शेतीची कास धरू.
जय.
जय जवान, जय किसान, जय विज्ञान.
तिथेच थांबा, तिथेच थांबा, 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 तसंच चला. जोरदार टाळ्या या विद्यार्थ्यांसाठी.